या जगामध्ये जर बघितलं तर ईश्वर परम krishna हे ब्रह्मदेव सांगतात. Who is God, who is a supreme personality? देव कोणाला म्हणाव? त्यांचे जन्म आणि त्यांचे कर्म हे दिव्य असतात. ग्रॅव्हिटेशनल फोर्स, आणि krishna गीतेमध्ये सांगतात तो फोर्स मी दिलाय. दुधाला वाटतं पातेलं मला तापवतंय, पण तापवतो कोण? अर्जुन जरी लढला पण जी बुद्धीला नॉलेज दिलं होतं ते कोणी दिलं होतं? या जगामध्ये जर बघितलं तर ईश्वर परम krishna हे ब्रह्मदेव सांगतात. ईश्वर परम krishna सच्चिदानंद विग्रह, ह्या ब्रह्मांडाचे जे डेव्हलपर आहेत ते म्हणतात की ह्या ब्रह्मांडाचा मॅन्युफॅक्चरर हा आहे. शास्त्रामध्ये त्यांनी प्रकट होऊन सगळं सांगितलंय. मग जीवनामध्ये त्यांनी ज्या लीला करून दाखवल्यात, who is God, who is a supreme personality? देव कोणाला म्हणाव, भगवंत कोणाला म्हणाव? ज्यांच्यात अनलिमिटेड ब्युटी आहे, ते कधी म्हातारेच दिसत नाही तुम्हाला. आणि शास्त्रामध्ये सांगितलं कृष्णाचा म्हातारा डांगरा फोटो कधी बघितला कोणी तुम्ही? फुल फुल फ्रेश फोटो असतात त्यांचे, right or wrong? Beauty higher लेवलला ब्युटी. त्यानंतर त्यांची प्रसिद्धी, चोरी केली फेमस, मैत्री केली फेमस, युद्धातून पळाले फेमस, खोड्या केल्या फेमस, जेलमध्ये आले फेमस, कंसला मारलं फेमस, अर्जुनाला लेक्चर दिलं फेमस. त्यांचे जन्म आणि त्यांचे कर्म हे दिव्य असतात. येऊन प्रकट होण्या समाजात मेसेज देण्यासाठी आलेले असतात. आणि भगवान कृष्णाकडे एवढी हायर ब्युटी सांगितली गेली शास्त्रामध्ये की पशु पक्षी ढग त्यांच्या जन्माष्टमीच्या वेळेस सगळं ब्रह्मांड ज्याच्याकडे जे आहे ना ते देण्यासाठी स्वागतासाठी सज्ज होतं. माहिती आहे का तुम्हाला कसं वातावरण असतं त्यावेळेस? हायर लेवलचं. यमुना नदीने वाट दिली होती, एवढी हायर ब्युटी त्यांची. सगळे पशु पक्षी अट्रॅक्ट होतात त्यांच्या सौंदर्याकडे. आपल्याकडे आपल्या इच्छे होतात थोडेसे पुढं मागं फक्त, बरोबर ना? म्हातारा म्हातारीकडे, पोरं पोराकडे, राईट ऑर रॉंग? म्हणजे ही ब्युटी टेम्पररी आहे. त्यांची प्रसिद्धी हायर लेवलला आहे. त्यांच्यानंतर बघितलं त्यांची संपत्ती, या ब्रह्मांडाचे मालक असते. गर्भामध्ये बाळ आहे आणि बाळ म्हणतं हे शरीर माझं आहे. कुणाचं शरीर आहे खरं आहे? आईचं. आईचं शरीर आहे. मग आज आपण कुठे आहेत सगळेजण? पृथ्वीवर. पृथ्वी कुठे? Gravitational force. आणि krishna गीतेमध्ये सांगतात तो फोर्स मी दिलाय. सायन्स तिथं जाऊन संपून जातं फोर्सही, पण krishna गीतेमध्ये सांगतात हे जे भौतिक हे नेचर आहे ना, हे मटेरियल नेचर, हे माझ्या फोर्समुळे तरंगून आहे. हे ब्रह्मांड, एका ब्रह्मांडात चंद्र आणि सूर्य असे करोडो अरबो ब्रह्मांड एकत्र मिळून एक गॅलक्सी, अशा बिलियन्स ऑफ गॅलक्सी आहेत. ज्या गॅलक्सी वर सांगितलंय शास्त्रामध्ये कारणादक्ष समुद्रात जे महाविष्णू पौडले त्यांच्या अंगातून बाहेर निघतात. आणि ते विष्णू भगवान कृष्णांचे एक छोटेसे अंश समजवलं गेले. हे हे जग पूर्ण मान्य करतंय, समजतंय का तुम्हाला? मग शास्त्रामध्ये हु is supreme personality हे समजवण्यासाठी बुद्धी लावून काय फायदा नाही. त्यांनी वैराग्य एवढे हायर लेवलला काम असताना अर्जुनाचा रथ चालवला शूद्र म्हणून. चालवला का नाही चालवला? शूद्राचं काम, नो इगो. त्यांच्या आयुष्यात संघर्ष संघर्ष होता. krishna आले, कृष्णाच्या आयुष्यात जेलमध्ये जन्म झाला, आईबापाला सोडावं लागलं. अकरा वर्षानंतर दुसऱ्या आईबापाला सोडावं लागलं. मामाने पुतणाला पाठवलं, बकासूरला पाठवलं, तृणावतला पाठवलं, कालिया नाग मध्येच आला, ते इंद्र मध्येच आलं, ब्रह्मदेव पण मध्येच आले. मित्र कोण? गोकुळवले. पुन्हा टेन्शन, पुन्हा इकडून लव्ह लेटर पाठवलं कोणी? रुक्मिणीने, मला न्यायला या, मला लग्न करायचं तुमसंग. तो पांगा वेगळाच. पुन्हा दुसऱ्या बाहेर सोडवलं, त्या मुली आणल्या, आता आम्हाला आत्महत्या करायची, आम संग लग्न करून करणार. पुन्हा त्या सोळा हजार शंभर जणी संग लग्न. म्हणले तुम्ही विचार करा तुम्हाला कोणता नवरा पाहिजे, तो नवरा भेटणार. सगळ्यांनी कृष्णालाच नवरा बघडलं, सगळ्या संग नवरा. रासलीला झाला ब्रह्मांडात हायेस्ट, सोळा हजार एकशे आठ बायका. लोक म्हणते एवढ्या का केल्या? मी म्हणलं दोन चार तू करून बघ, हिंमत असेल तर. त्यांच्यात हिंमत होती. तू तू दोन चार नाही दोनच करून बघ, नाही तर एक प्रेम आणि एक लफडं करून बघ, चल हिंमत असेल तर बघ कसे लाटण्याने तुझी धुलाई होती. Right or wrong? त्यांनी एवढं मिरॅकल, एवढा चमत्कार का करून दाखवला? मी I am a supreme असं समजवलंय त्यांनी. समजतंय का? येस, याला म्हणतात भगवंत, याला म्हणतात प्रसिद्धी. लीला करून दाखवल्या. माखन चोरायची, घराघरात जाऊन माखन चोरी करत होते. गोप्या कंप्लीट करायला आल्या एक दिवस आणि म्हणल्या, हे तुझं पोरग माखन चोरीत आहे. ते म्हणले अरे दे ना मग थोडं, आम्ही तर द्यायला तयार आहे, पण हे म्हणतं भिकारी आहे का राजाच्या घरी, आमच्या घरी लय भाकर आहे. म्हणले मग ठेवत जा घरात. ते म्हणलं ठेवलं ना ते थोडं खातं, ते माकडं पण आणतं, त्याचे मित्र पण आणतं, थोडं खातं सगळं आपटून देतात. म्हणले लपून ठेवा. म्हणले आता अंधारात गेले काय अंगातून लाईट निघतो, त्याला दिसतं कुठं पण. म्हणले वर ठेवा. ते म्हणले ते सिक्स बाय सिक्सचं स्ट्रक्चर लावितं, वर चढतं आणि माखन काढितं दहीहंडी. म्हणजे कृष्णाने हे समजवलंय, अकेले के साथ नाही होगा ना तो टीम के साथ करो. मग ह्या सगळ्या लीला करून दाखवल्यात भगवंतानी. प्रेम देत होते गोप्याला भगवंत. आणि कोणीच पाहत नसताना ना जीवनामध्ये आपल्याला तेरा कॅमेरे पाहतात, कारण की भगवंत पॉवरफुल आहेत, भगवंत सुप्रीम आहे, त्यांची प्रसिद्धी, त्यांचं सामर्थ्य भयानक मोठ्या लेवलला. जसं गोवर्धन, कालिया, युद्ध. आईला बलरामाने सांगितलं की कृष्णाने माती खाल्ली तर तोंड आ करून दाखवलं, तर आईला पूर्ण ब्रह्मांड दाखवलं होतं, पूर्ण ब्रह्मांड. आई बेशुद्ध पडली होती, आई बेशुद्ध. आणि जेव्हा बासुरी हातात घेऊन पहिल्यांदा बासुरी वाजली ना, तर सगळं ब्रह्मांड जागा झालं त्यांच्या बासुरी सुरामधून. जो बासुरी शिकवणारा पण नतमस्तक झाला. असा सूर माझ्या जीवनात मी कधीच ऐकला. बासुरीनी जेव्हा बासुरी वाजायचे ना, तेव्हा गोप गोपिया त्या गाया सगळ्या येऊन दावणीला उभं राहायच्या. एवढं म्युझिक, हायर म्युझिशियन, समजलंय का? आजचे म्युझिक काय गाणे, तू मेरे जानून मै तेरा जानून मै छलिया, ते म्युझिक ते कृष्णापासून आलंय. Right or wrong?
आणि हायर लेवलचं जिथं करोडो अरबोचं सूर्य एकत्र तेज आहे त्या सुदर्शनाला असं फिरवलं जातं. याला म्हणतात इंजिनियर. जो डोळ्यातून डोळ्याची भाषा समजतो ना, याला म्हणतात सायकोलॉजिस्ट. krishna ह्या लेवलचे आहेत, म्युझिशियन आहेत, इंजिनियर आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये जो माणूस यज्ञातून यज्ञ केल्यानंतर पाऊस पडू शकतो, विचार करा. असा क्लायमेटॉलॉजिस्ट बघितलाय कुठं? त्यांनीच सांगितलं ना यज्ञातून पाऊस पडू शकतो. तुम्ही एक्सलन्सला वर्कशिप करतात, करतात का नाही करत? एक्सलन्स. अरे हे भगवंताने येऊन हायर लेवलचे अचिव्हमेंट केल्यात, पण साला या गुलामगिरीच्या एज्युकेशनमुळं आपल्याला ते शिक्षण भेटलं नाहीये ना, म्हणून आपण या बॉलिवूडच्या हिरो हिरोईनाला देव मानून राहिलो. समज में आ रहा है? आणि त्यांना फॉलो करू राहिलो, त्यांचे गाणे ऐकू राहिलो. अरे यांच्या गाणे, यांचे कथा, यांचे कीर्तन ऐका, साला हृदय ना साबणाने नाही अमृताने धुवून निघल्यासारखं होऊ शकतं. घरात हे वातावरण तयार केलं पाहिजे, मग प्युअरिटी क्रिएट होऊ शकते. हे भगवंताचे कीर्तिमान आहेत, हे भगवंताच्या सगळ्या काही गोष्टी आहेत. प्रसिद्धी भयानक आहे त्यांची, सांगन तेवढं कमी आहे. जेव्हा महाभारताचं युद्ध झालं ना, तर कोण गांधारी आली आणि म्हणली, ह्या सगळ्याला जिम्मेदार krishna तू आहेस. जसा माझ्या कुळाचा संहार झालाय ना, तुझ्या डोळ्यात देखत तुझ्या कुळाचा संहार होणार. एका सेकंदात भगवंताने हात वर केला, माते तथास्तु. नाही ते म्हणू शकत होते ना, तुझे सगळे पोरं मारलेत एका फटक्यात पाठ निघचल, म्हणू शकत होते की नव्हते? याला म्हणतात वैराग्य. आते हे और सब लीला करके लेके भी जाते सब लोग. कोणीच पाहत नसताना तेरा कॅमेरे आपल्याला पाहतात. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, चंद्र, सूर्य, तारे, परमात्मा, हे सगळे साक्षीला आहेत दिशा तुमच्या. किती डिलीट करा, किती लपाछपी करा, कारण की भगवंताला तुमची नियत सुद्धा कळती, सूक्ष्म स्वरूपातली अहंकार सुद्धा कळतो. एवढं सूक्ष्म नॉलेज आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं, प्युअर कर्म करा. चुकलात मनापासून माफी मागा, हात जोडून माफी मागा, रडून माफी मागा, धुवून टाका त्या पापाला, दुश्मन्या संपवा, भरभरून जीवन जगा. कोणी त्रास दिला असेल माफ करा, कोणाला त्रास दिला असेल तर होऊन माफ करा. लॉ ऑफ कर्मा म्हणतो की प्रत्येकाच्या आयुष्यात कोण भेटणार, किती दिवस भेटणार, कोण सुख देणार, कोण दुःख देणार हे फिक्स आहे. दुधाला वाटतं पातेलं मला तापवतंय, पण तापवतो कोण? अग्नी. पण दुधाला ती दिसत. मग आपल्याला आजूबाजूला जे लोक आपल्या जीवनात येऊन गेलेत, जे आहेत, जे येणार आहेत, आपल्याला वाटतं की ते आपल्याला तापवतायत. नाही, आपले कर्म त्यांच्या थ्रू रिव्हर्स आपल्या आयुष्यामध्ये येऊ राहिलेत. समज में आ रहा है क्या? अर्जुन जरी लढला, पण जी बुद्धीला नॉलेज दिलं होतं ते कोणी दिलं होतं? म्हणून अर्जुन राईट डिसिजन घेऊ शकला. Yes or no? मग राईट डिसिजन झाले तर आउटपुट कसे येतील? म्हणून माझी इच्छा आहे की भगवंता सद्बुद्धी द्या की मी लोकांचं कल्याण करू आणि तुमची भक्ती प्राप्त होऊन द्या. करा ना, भगवंताला सेंटरला ठेवा ना. ज्या पण धर्मात आहेत ना, भगवंताला सेंटरला ठेवा. ऐका थोडेसे कीर्तन लेक्चर ऐका, कधी मध्ये ऐकून नाही होणार. देवाच्या दर्शनाला चार तास जातात आणि ते एक मिनिटात पुजारी बाहेर काढतो आणि म्हणतो दान दक्षिण टाक, निघ, चार्जिंग व्हायच्या आधीच बाहेर.
देव दिसण्याच्या आधीच बाहेर. मनाला शुद्ध करणं गरजेचं आहे, हृदयाला शुद्ध करण्याचं आहे, बुद्धीला शुद्ध करण्याचं गरज आहे.